नमस्कार मैत्रिणींनो, तर आजचा ना नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि ह्या चौथ्या रात्रीचा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चौथ्या रात्रीच्या एवढ्यासाठीच बोलते कारण का मी संध्याकाळपासून शूट करायला घेतलेला आहे आणि संध्याकाळ म्हणजे किती साडेआठ वाजल्यापासून शूट करायला घेतलेला आहे. तर इथे समोरच्या बिल्डिंगमध्ये ना मस्त मोठा गरब्याचा राऊंड चाललेला होता आणि गाणं म्हणजे गाणं जेव्हा वाजतं ना याच्यामध्ये गाणं मला म्यूट करायला लागलं, पण जेव्हा गाणं वाजत होतं ना अंगात संचारलं होतं माझ्या पण की चला मला पण जाऊन गरबा खेळायचा आहे. हे फक्त माझं घरापुरतीच होतं. मी खरंच माझ्यामध्ये तेवढी ताकद नव्हती की खाली जाऊन गरबा खेळावं वगैरे, कारण का इतक्या लेट आल्याच्यानंतर ना मला जेवण बनवायचं होतं. पण ना अजून बरीच रात्र बाकी आहेत, म्हणजे आजचा चौथा दिवस आहे, त्याच्यानंतर अजून ना पाच ते सहा रात्र अजून बाकी आहेत गरबा खेळण्यासाठी. तर मी नक्कीच ह्याच्यामध्ये एकदा चान्स मारणार आहे आणि गरबा खेळायला जाणार आहे, कारण का जेव्हा ग गाणी लागतात ना गरब्याची तेव्हा ना ॲटोमॅटिक ना असं अंग हालायला लागतं. तर चला मी केव्हा तरी तो पण शूट करेल की मी नवरात्रामध्ये गरबा खेळायला जाईल ना तेव्हा दाखवेल की मला पण जमतं आहे की नाही गरबा, मग तेव्हा तुम्ही बघा. चला तर आता ना मी येताना ना कामावरनं खूप म्हणजे उशिराच झाला होता मला, तर येताना मी फक्त सलाडचं सामान घेऊन आलेली आणि हिरवा मसाला आणलेला आणि असंच म्हणजे फ्रूटमध्ये केळी आणलेली आणि माझे टोमॅटो पण संपले होते, तर टोमॅटो पण घेऊन आलेले आहे. इथे टोमॅटो एका साईडला पातेलीमध्ये काढून घेतले आणि धुवायला ठेवलेले आहेत, म्हणजे पाण्यात घालून ठेवलेले आहेत. इथे मसाला बाहेर साफ करण्यासाठी बाहेर नेऊन ठेवलेला आहे. बाकी सगळे मी आता त्या जेवणाची तयारी करायला घेते. तर इथे दुपारचं जे जेवण होतं ना ते मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे ना मी सलाडमध्ये काकडी, गाजर आणि एकच बीट आणलं होतं, ए बीटरूट जे असतं ना ते घेऊन आली होती. तर इथे भाज्या सगळ्या पहिला मी ना आणि मी ना मसूर तुम्हाला दाखवलं, अख्खा मसूर, अख्खा मसूरची मी ना भाजी बनवणार होती म्हणून मी भिजत घातले होते. पण खरंच माझ्यामध्ये ना डाळ भात भाजी परत वेगळं करण्याची ना काहीच कॅपॅसिटी नव्हती. रात दुपारची आमटी होती पण ती आता आम्हाला पुरली नसती, म्हणून मी काय केलं आता त्या अख्ख्या मसूरचा मी ना पुलाव बनवणार आहे. तुम्ही पुलाव म्हणा किंवा मसूर अख्ख्या मसूरचं राईस म्हणा, खिचडी म्हणा. तर त्याच्यासाठी ना मी काय केलं इथे ना त्या एक गाजर घेतलेला आहे, अर्धा बीट घेतलेला आहे, एक टोमॅटो आणि एक कांदा, दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. ते सर्व ना मस्तपैकी असे चौकोन चौकोन असे तुकड्यामध्ये मी कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ना इथे तांदूळ ती भाजी मी एका साईडला करून ठेवलेली आहे आणि त्याच्यानंतर मी इथे तांदूळ धुवून घेतलेले आहेत. फक्त दीडच वाटी मी तांदूळ घेतलेले त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी एवढ्यासाठी जे आता मी लगेच बनवायला घेणार आहे आणि भाज्या वगैरे थोड्याशा ना एक पाच ते सात मिनटं भाज्या वगैरे परतण्यात जातात, तर तोपर्यंत आपला तांदूळ इथे मस्तपैकी भिजल. तर आता माझी इथे भाजी चांगली दुपारची भाजी बटाट्याची केली होती ती इथे गरम करून घेतलेली आहे आणि ती एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली आहे. दुसऱ्या साईडला मी परत आता मसूरचा पुलाव बनवणार आहे ना, त्याची तयारी करते. इथे जेवढं मी कटिंग करून घेतलेलं कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता वगैरे सगळं आहे ना, फक्त राई जिरा घातलं आणि ते सगळं फोडणीला घातलेलं आहे. तेल मस्त पहिला गरम होऊ दिलं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना जिंजर गार्लिक पेस्ट आहे ना ती घातलेली आहे आणि परत एकदा चांगलं मस्तपैकी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी मी इथे जे गाजर आणि बीटरूट आहे ना ते घातलेलं आहे. ते परतल्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मसाले घातलेले आहेत. मसाल्यामध्ये मी गरम सॉरी तिखट मसाला घातलेला नाही आहे, द गरम स गरम मसाला घातलेला आहे, धणेजिरे पूड घातलेली आहे आणि हळद घातलेली आहे. चांगलं ते तेलात परतल्याच्या नंतर ना दोन मिनटं मग ह्याच्यामध्ये मी माझ्याकडे दुपारी बटाट्याची भाजी उरलेली होती त्यातली थोडीशी घातलेली आहे. ती परतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मग मी अख्खा मसूर घालून तो चांगला एकदा परतून घेतलेला आहे. मग जो मिक्सरमध्ये जिंजर गार्लिक पेस्ट बनवलेली होती ना त्याचं पाणी मी त्या पूर्ण मसाल्यामध्ये घातलं, भाजीमध्ये वगैरे, आणि चांगली खळखळून उकळी येऊ दिली. तर इथे पाण्यामध्ये ना तांदूळ घालायच्या आधीच मी मीठ घातलं होतं चवीप्रमाणे. त्याच्यानंतर मग एक मिनटात लगेच मी तांदूळ जे भिजले होते ते घातलेले आहेत आणि व्यवस्थित ढवळून घेतलेलं आहे. तर इथे ना मस्तपैकी एका साईडला भात होतो आहे, म्हणजे आपला पुलाव होतो आहे, मसूर अख्खा मसूरचा पुलाव होतो आहे. तोपर्यंत मी इथे ना सलाडची तयारी करते. इथे गाजर काकडी मी मस्तपैकी सोलून वगैरे घेतलेला आहे आणि त्याच त्याच्याबरोबर मी बीट पण घालणार आहे सलाडमध्ये. ते ते भा भाताला चांगली उकळी आल्याच्या नंतर ना मी ह्याच्यामध्ये थोडंसं माझ्याकडे ना तूप नाही आहे, तूप संपलेलं आहे, तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं ना बटर घातलेलं आहे आणि मस्तपैकी एकदा परत भात फिरवून घेतलेला आहे. तर इथे मी आता सलाडची तयारी करते आणि सलाडमध्ये मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं गाजर, काकडी आणि थोडासा अर्धा जो बीट उरला होता ना तो मी तसाच ठेवला असता ना तर सगळा सुकून गेला असता. तर मी आता तो बीट ह्याच्यामध्ये कट करून घेतलेला आहे आणि माझी सलाडची प्लेट तयार झालेली आहे. आणि इथे ते करता करताना एक दहा मिनटं झाकण वगैरे मारून ठेवलं होतं मी भातावरती. भात चांगला मस्तपैकी शिजून घेतलेला आहे आणि मग शेवटी मी याच्यावरती कोथिंबीर घातलेली आहे. भाताचा कलर किती मस्त आला आहे ना, अगदी येल्लोच, म्हणजे आजचा पिवळा दिवस आहे ना तर पिवळाच कलर आलेला आहे ना. <laughs> तर चला याच्यामध्ये बीट घातल्यामुळे अजून छान त्यामध्ये लाल लाल कलर पण मिक्स झालेला आहे, तर छान वाटतोय पुलाव मस्तपैकी. इथे माझा अख्ख्या मसूरचा पुलाव तयार झालेला आहे. त्याच्याबरोबर इथे सलाड आहे आणि दही घेतलेला आहे. तर या सर्वांनी जेवायला मस्त एन्जॉय करूया जेवण. चला तर मैत्रिणींनो, आता झाले झोपेची वेळ आणि खूप झोप आलेली आहे. परत सकाळी लवकर उठायचं आणि आता माझं थोडंसं अजून एडिटिंगचं काम वगैरे पण बाकी आहे, तर ते मी सगळं करून घेते आणि आता मी व्हिडिओ इथेच थांबवते.
तर आज मला इतका दिवसभर पूर्ण दमायला झालेला आहे, कारण का सकाळी लवकर उठून घरातली कामं आटपून परत मी कामाला बाहेर गेली आणि त्याच्यानंतर येऊन माझी ताकदच नव्हती की पूर्ण जेवण वगैरे बनवायचं. त्यासाठी शॉर्टकटमध्ये मी आज म्हणजे मसूरचा राईस बनवला किंवा खिचडी बोला किंवा पुलाव बोला जे पण, तर ते शॉर्टकटमध्ये बनवलेलं आहे आणि जेवण वगैरे झालेलं आहे. चला तर आता मी ते ब्लॉग्स थांबवते, परत भेटूया नवीन ब्लॉगसोबत उद्या. तोपर्यंत बाय.